येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो 2024 जानेवारी महिना, ओके, ज्यावेळेस PMCची पुणे महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, ज्याच्यामध्ये टोटल जागा ज्या होत्या जेई सिव्हिलच्या त्या होत्या 113. त्यानंतर काही गोष्टींमुळे, ओके, काही कॅटेगरीमध्ये काही रिझर्वेशन्समध्ये जागा त्या ठिकाणी अवेलेबल नव्हत्या, जागा त्या ठिकाणी खूप कमी होत्या किंवा नव्हत्याच, ओके. त्यामुळे सुधारित जाहिरात परत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात संख्या, ओके, टोटल वॅकन्सी ज्या आता आहे ते 113 वरून 169, 169 जागा या ठिकाणी 169 जागेंची ही संपूर्ण जाहिरात आता प्रसिद्ध झालेली आहे, ज्यासाठी डिप्लोमा डिग्री हे दोन्ही विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल आहेत. आता लक्षात घ्या, भरपूर सगळे कन्फ्युजन तुमच्या सगळ्यांच्या मनात असतील, ओके, की नवीन विद्यार्थी फॉर्म भरू शकतात का, किंवा फक्त आणि फक्त ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनाच जर काही आरक्षणामध्ये, ओके, सपोज फॉर एक्झाम्पल रिझर्वेशनमध्ये ते येत असतील तर रिझर्वेशनमध्ये फक्त त्यांना अप्लाय करता येईल का? हे भरपूर कन्फ्युजन सगळ्यांचे आहे. ते कन्फ्युजन आपण आजच्या व्हिडिओमध्ये सगळे आपण कव्हर करूया. ओके, म्हणजे सगळे कन्फ्युजन क्लिअर करू. 113 जागा होत्या, जे मी ऑलरेडी बोललो आधी, 113 जागा होत्या. आता हे संपूर्ण जाहिरात कशी झाली आहे, परत रिवाईज झाली आहे, बरोबर आहे. आणि रिवाईज होऊन ज्या टोटल जागा आता आलेल्या आहे ना, त्या आहे 169. 169 पदांची संपूर्ण जाहिरात आज सकाळीच पब्लिश झालेली आहे. तर आता लक्षात घ्या, ओके, बघा आता इथे तुम्हाला स्टार्क वगैरे दिसतात ना, हे काय आहे, त्याच्यामध्ये सुधारित वॅकन्सी ज्या वाढलेल्या आहे या सगळ्यांच्या आहे. त्याच्यामध्ये माजी सैनिक असेल, है ना, अंशकालीन असेल, <coughs> प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, दिव्यांग असेल, अनाथ असेल, ओके, अशा सगळ्या जागा परत त्याच्यामध्ये काय झालं आहे, ते रिवाईज झालं आहे. आणि सगळ्या कॅटेगरीच्या सगळ्या जागा पकडून 169 पदांची ही जाहिरात आता प्रसिद्ध झालेली आहे. पुढचा मुद्दा बघा, पहिले जे जाहिरात होती 2024 मध्ये जे जाहिरात आलेली होती ती अशी जाहिरात होती, ओके, या स्वरूपाची होती. अशा प्रकारचे वॅकन्सी डिस्ट्रीब्युशन त्या ठिकाणी सांगितलेले होते, ज्यामध्ये जागा होत्या 113, बट आता किती आहे रे, आता 169 जागा या ठिकाणी आलेल्या आहे. सगळ्यात मेन आता एक एक पॉईंट या ठिकाणी तुम्ही समजून घ्या, कोण फॉर्म भरू शकतात आणि कोण फॉर्म भरू शकणार नाही. काय म्हणते, त्या अनुषंगाने मूळ जाहिरातीनुसार अराखीव प्रवर्ग व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक प्रवर्गातून अर्ज केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गाचा अथवा इतर मागास प्रवर्गाचा दावा करण्यासाठी तसेच इतर मागासवर्ग या प्रवर्गातील उमेदवारांना नव्याने समाविष्ट झालेल्या भूकंपग्रस्त या समांतर आरक्षणाचा प्रवर्ग निवडीसाठी आणि सुधारित जाहिरातीमध्ये माजी सैनिक उमेदवारांना विशेष मागास प्रवर्ग SEBC व भजब म्हणजे NTB या प्रवर्गासाठी जागा उपलब्ध होत असल्याने उमेदवारांना त्यांचा विकल्प सुधारित करण्याची लिंक उपलब्ध करून देण्यात येत आहेत. याचा अर्थ असा आहे की हे जे फॉर्म, ओके, हे जे सुधारित जाहिरात आहे, या सुधारित जाहिरातीमध्ये नवीन विद्यार्थी या ठिकाणी मे बी फॉर्म भरू शकणार नाही. हे तर उद्या क्लिअरच होईल, कारण की उद्यापासून काय होत आहे, फॉर्मची म्हणजे जे डेट आहे ते सुरू होत आहे. ओके, म्हणजे परत अप्लाय तुम्ही करू शकता. बट नवीन विद्यार्थ्यांना या पॉईंटवरून तरी, ओके, नवीन विद्यार्थ्यांना या ठिकाणी फॉर्म भरता येणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी जवळपास 27,000 अप्लिकेशन या ठिकाणी आलेले होते, तर त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना मे बी त्या ठिकाणी रिझर्वेशनमध्ये जागा नसतील, ओके, त्यावेळेस रिझर्वेशनमध्ये जागा नव्हत्या म्हणून त्यांनी ओपन कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला असेल, तर त्यांना त्यांच्या कॅटेगरीमध्ये जे कोणतं रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशनमध्ये आता फॉर्म भरता येणार आणि त्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बरोबर आहे. काही जणांना जागा नसेल तर त्यांनी ओपन कॅटेगरीमधून फॉर्म भरले असतील, बरोबर आहे. फॉर एक्झाम्पल माजी सैनिक, माजी सैनिकला त्यांच्या कॅटेगरीमध्ये जागा नसतील, मग त्यांनी ओपन कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला असेल तर त्यांना त्यांच्या कॅटेगरीमध्ये आता त्या जागा दिलेल्या आहेत ना, त्यामधून त्यांना आता फॉर्म भरायचा आहे. ओके, मग आता ज्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेले होते त्यांना परत फॉर्म भरण्याची गरज नाही, पण ज्यांना त्यांची कॅटेगरी म्हणजे जे आपलं हे रिझर्वेशन चेंज करायचं आहे त्यांना परत फॉर्म भरावा लागणार. ओके, ज्यांनी ऑलरेडी आपापल्या कॅटेगरीमधून फॉर्म भरलेले आहे त्यांना परत फॉर्म भरण्याची गरज नाही. खूप क्लिअर ऐकून घ्या. ओके, त्यांना परत फॉर्म भरण्याची <coughs> गरज नाही, पण ज्यांना रिझर्वेशन कॅटेगरी चेंज करायची आहे त्यांना मात्र परत फॉर्म भरावा लागेल. ओके, आणि त्याची डेट सुद्धा त्यांनी दिलेली आहे. तर हे सगळं या ठिकाणी सेकंड, पहिला आणि दुसरा पॉईंट जाहिरातीमध्ये 9वा पॉईंट आणि 12वा पॉईंट सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. बघा 9वा पॉईंट काय म्हणते, जाहिरात क्रमांक, ओके, जे क्रमांक वगैरे आहे या अनुषंगाने विशेष मागास प्रवर्ग SEBC, okay sorry SBC व भजब म्हणजे NTB सामाजिक आरक्षणामध्ये माजी सैनिक या समांतर आरक्षणात जागा उपलब्ध नसल्याने, जागा त्यावेळेस उपलब्ध नव्हत्या, ज्या विशेष मागास प्रवर्ग SEBC व NTB प्रवर्गातील माजी सैनिक उमेदवारांनी खुला म्हणजे ओपन, ओके, ओपन कॅटेगरी माजी सैनिक या प्रवर्गातून अर्ज सादर केलेला आहे, अशा उमेदवारांनी विशेष मागास प्रवर्ग SEBC व NTB या प्रवर्गात समांतर आरक्षणामध्ये माजी सैनिक या प्रवर्गातून पुनश्च अर्ज सादर करावा. त्यांनी अर्ज सादर न केल्यास त्यांचा मूळ अर्जातील विकल्प ग्राह्य धरण्यात येतील. बरोबर आहे, तेच सांगितलं या ठिकाणी परत.
ओके, की जर तुम्हाला ज्यावेळेस 2024 मध्ये तुम्ही फॉर्म भरलेला होता त्यावेळेस तुमच्या रिझर्वेशनमध्ये जागा नव्हत्या, ओके, तुमच्या कॅटेगरीमध्ये, तुमच्या पर्टिक्युलर रिझर्वेशनमध्ये जागा नसल्याने तुम्ही ओपन कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला असेल, बरोबर आहे. मग तुम्हाला जर आता तुमच्या कॅटेगरीमध्ये तुमच्या रिझर्वेशनसाठी परत फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला नवीन अर्ज भरावा लागेल, नवीन अप्लिकेशन करावं लागेल. जर तुम्ही नवीन अप्लिकेशन केले नाही तर 2024 मध्ये म्हणजे मागच्या जाहिरातीमध्ये तुम्ही ज्या कॅटेगरीमधून फॉर्म भरलेला होता त्याच कॅटेगरीमध्ये तुम्हाला ग्राह्य धरण्यात येतील असं पर्टिक्युलर या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर बरोबर आहे. बाकी हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आरक्षणातील दावा बदलण्यासाठी कालावधी बघा, जर नवीन पोरांना म्हणजे नवीन पोरं जर अप्लाय करू शकले असते ना तर या ठिकाणी असं लिहिलं नसतं. ओके, त्या ठिकाणी लिहिलं असतं काय, मग आपण जे फॉर्म कधीपासून भरू शकता, ओके, म्हणजे लिंक कधीपासून सुरू होत आहे असं लिहिलं असतं. पण या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, आरक्षणातील दावा बदलण्यासाठीचा कालावधी, ओके, म्हणजे नवीन विद्यार्थी ज्यांनी 2024 मध्ये फॉर्म भरलेला नाही ते विद्यार्थी या ठिकाणी अप्लाय करू शकत नाही. ज्या 27,000 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता तेच परत हा पेपर देऊ शकणार पुणे महानगरपालिकेचा, बरोबर आहे. आधी 113 जागा होत्या, आता 169 जागा आहे. ओके, 13 ऑगस्ट पासून म्हणजे उद्यापासून तुम्ही तुमचे काय रे, तुम्ही तुमचे आरक्षणातील जो तुम्हाला काही बदल करायचा असेल, ओके, म्हणजे कॅटेगरीमध्ये तुमचे काही चेंजेस वगैरे करायचे असतील तर तुम्ही 13 ऑगस्ट पासून तर कधी रे 30 ऑगस्ट पर्यंत तुम्ही त्याचा अर्ज सादर करू शकता, म्हणजे नव्याने तुम्ही फॉर्म भरू शकता. ओके, कुठे भरायचा आहे, IBPS paper कोण घेत आहे, IBPSच घेत आहे, तर IBPSच्या वेबसाईटवरून तुम्हाला हा फॉर्म फिलअप करायचा आहे. तर त्यानंतर परीक्षेचा दिनांक, वेळ व केंद्र म्हणजे एक्झाम सेंटर, तुमची एक्झाम कधी होणार, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ओके पुणे महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती माहीत पडणार. 30 ऑगस्ट त्यांनी शेवटची तारीख दिलेली आहे. तुम्हाला जर काही बदल करायचे असतील तुमच्या फॉर्ममध्ये तर 30 ऑगस्ट हा शेवटची तारीख आहे. याचा अर्थ असा की तुमचा पेपर हा ऑक्टोबरच्या फर्स्ट आणि सेकंड वीकमध्ये होणार. ओके, एक मोठी जाहिरात तुमच्यासाठी आलेली होती, परत रिवाईज झाली आहे, परत वॅकन्सीमध्ये मोठ्या प्रमाणात बदल झालेला आहे, जागा वाढलेल्या आहे. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे त्यांच्यासाठी परत 2 महिन्याचा कालावधी आता आहे. या 2 महिन्यात परत तुम्हाला एका मोठ्या जाहिरातीला, मोठ्या एक्झामला फेस करायचा आहे आणि that is your Pune महानगरपालिका. 169 जागा म्हणजे कमी नव्हत्या. ओके, डिप्लोमाचे पण विद्यार्थी एलिजिबल होते त्या ठिकाणी, डिग्रीचे पण विद्यार्थी त्या ठिकाणी एलिजिबल होते. ओके, अशा प्रकारचे संपूर्ण हे बघा. ओके, त्यांनी अजून एक मुद्दा त्या ठिकाणी सांगितलाय नवीन याच्यामध्ये की जे पहिली जाहिरात होती, मूळ जाहिरात जी होती, ओके, मेन ऍडव्हर्टाइजमेंट जी होती 2024ची, ओके, त्याच्यामध्ये ज्या कोणत्या अटी आणि शर्ती होत्या त्याच अटी आणि शर्ती लागू असणार आहे, त्याच्यामध्ये काहीही चेंजेस नाही, त्याच्यामध्ये कोणतेही चेंजेस नाहीत. ओके, S14चं त्या ठिकाणी वेतन श्रेणी होती, कनिष्ठ अभियंता स्थापत्य ही तुमची पोस्ट होती, मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पूर्ण वेळ पदवी म्हणजे डिग्री आणि पदविका म्हणजे डिप्लोमा असणे आवश्यक होते, म्हणजे डिप्लोमा डिग्रीचे विद्यार्थी कोणतेही विद्यार्थी त्या ठिकाणी चालणार होते.
बरोबर आहे. परत एकदा तुम्हाला आठवण करून देतो. ओके, एक्झाम <coughs> जो तुमची वयोमर्यादा असेल, ओके, किमान कमीत कमी 18 वर्ष आणि मॅक्सिमम ओके 43 43 45 45. ओके, आता 2024 मध्ये ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि ते जर ओके त्यांचं ते जर म्हणजे जे वयोमर्यादा आहे त्या वयोमर्यादेवरून ते निघाले असतील, फॉर एक्झाम्पल 2024 मध्ये एक विद्यार्थी 45 वर्षाचा होता, आता झाला असेल 46 वर्षाचा, मग आता यातून बाहेर गेला का तो? नाही. ओके, ज्यांचं वय ओलांडलेलं आहे, ओके, वयोमर्यादा त्यांनी पार केलेली आहे, ते सुद्धा विद्यार्थी या ठिकाणी इलिजिबल राहणार आहेत. ओके, ते सुद्धा त्यांनी फॉर्म भरलेला होता तर ते सुद्धा या ठिकाणी इलिजिबल राहणार आहेत. असं संपूर्ण त्यांनी या ठिकाणी क्लिअर केलेलं आहे. तर एक्झाम पॅटर्न चांगल्या प्रकारे लक्षात घ्यायचा काय आहे, परत एकदा सांगतो. मराठी 15 प्रश्न, इंग्रजी 15 प्रश्न, सामान्य ज्ञान 15 प्रश्न, बौद्धिक चाचणी 15 प्रश्न, 60 मार्काचं नॉन टेक्निकल आणि 40 मार्काचं technical. Okay, 60 question from your non tech and 40 question from your technical, असा टोटल 100 प्रश्न, 200 मार्कांचा तुमचा हा पेपर. किती रे? 200 मार्कांचा तुमचा पेपर 2 तास 120 मिनिटात तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. तर लक्षात आलं सगळ्यांना? तर अशा प्रकारे संपूर्ण काय होतं रे, आजचं आलेलं सगळ्यात मोठं अपडेट होतं. ओके, नवीन विद्यार्थी ज्यांनी फॉर्म भरलेला नव्हता ते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार नाही मे बी. ओके, उद्या तर अजून क्लिअर आपल्याला माहित पडेल, बट आता तरी 100% असं वाटत आहे की ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता, ओके, आणि त्यांना जर त्यांचं आरक्षण वगैरे चेंज करायचं असेल, तेच विद्यार्थी काय करू शकता, पुनश्च त्यांना काय करायचं आहे, परत एकदा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. उद्यापासून फॉर्मची डेट सुरू होत आहे, बरोबर आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला होता त्यांना काही चेंजेस करायचे नाही, तर त्यांना परत अर्ज सादर करण्याची गरज नाही, त्यांचा आधीचा अर्जच हा त्या ठिकाणी कन्सिडर केला जाणार. ऑक्टोबरमध्ये तुमचा पेपर आहे पुणे महानगरपालिकेचा, जोरदार तयारी करा आणि आपलं सिलेक्शन 2025 मध्ये मी सांगतोय, 2025 मध्ये आपल्याला एक सीट आपली हवी आहे, कारण की 2025च तुमचं आता करिअर ओरिएंटेशन इयर असणार आहे, तेच तुमचं सांगेल की तुमचं खरं करिअर काय आहे. म्हणून 2025 मध्ये जागा देखील भरपूर आहे, सगळ्या जाहिराती देखील येत आहेत. ओके, PMCचं पण अपडेट आलं, काल ठाणे महानगरपालिकेची पण जाहिरात आली, आता मीरा भाईंदर महानगरपालिकेची पण जाहिरात 2-3 दिवसात येणार आहेत, बरोबर आहे. म्हणून तुम्हाला WRD WCD पण तुमची येतील. गरज आहे आता प्रॉपर अभ्यासाची आणि 2025 मध्ये सिलेक्शनची. Okay, special PMC batch, okay, फक्त आणि फक्त ज्या बॅचमध्ये पुणे महानगरपालिकेचाच पूर्ण सिलेबस शिकवला जाणार, ही बॅच 16 ऑगस्ट पासून आपल्याकडे सुरू होत आहे. ऑफलाईन ऑनलाईन दोन्ही मोडमध्ये ही बॅच असणार आहे. 16 ऑगस्ट पासून PMC ची स्पेशल PMC batch सुरू होत आहे. ज्या विद्यार्थ्यांना स्पेशल PMC batch join करायची आहे, 16 ऑगस्ट पासून त्याची सुरुवात होत आहे. त्यांनी लगेच 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही या बॅचची इन्क्वायरी करू शकता.
तसंच आजपासून जी आपली Batch सुरू होत आहे आज, ओके, हे लेक्चर झाल्यानंतर लगेच माझं लेक्चर त्या बॅचवरती आहे, अंतिम शस्त्र 2.0 Batch. ओके, ज्याच्यामध्ये तुमच्या सगळ्या एक्झाम कव्हर केल्या जाणार, WRD WCD सगळ्या महानगरपालिकेच्या. ओके, त्याची Batch आजपासून सुरू होत आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अंतिम शस्त्र 2.0 Batch जी आजपासून सुरू होत आहे याची इन्क्वायरी करायची आहे त्यांनी सुद्धा सेम नंबर 8686349494. आणि जी आपण काल लॉन्च केली, मागच्या 12 महिन्यात पूर्ण भारतामध्ये झालेल्या 75+ एक्झाम, civil engineering च्या 75+ एक्झाम, या संपूर्ण 75+ एक्झाम मध्ये विचारलेले प्रश्न, त्याच्यामधून आपल्याला शिकायचं काय, कोणत्या टॉपिकवरती TCS IBPS भर देतोय आणि तेवढाच टॉपिक आपल्याला स्मार्ट वेनी अभ्यास करायचा आहे. तर पूर्ण 75+ एक्झामचं अनालिसिस, सगळे प्रश्न आणि कशा प्रकारे उत्तर द्यायचे होते, कशा प्रकारे स्ट्रॅटेजी बनवायची होती, हे संपूर्ण फक्त 51 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे. 23 ऑगस्ट पासून ही देखील Batch आपल्याकडे सुरू होत आहे. ओके, ज्याच्यामध्ये जवळपास ओके 280 तासांचे लेक्चर असणार आहे. पूर्ण PYQ आपण या ठिकाणी 75+ एक्झाम महाराष्ट्राच्या नाही पूर्ण भारतामध्ये ज्या कोणत्या एक्झाम झाला त्याचा अनालिसिस आपण घेणार आहेत, बरोबर आहे. 51 रुपयामध्ये हे तुम्ही डायरेक्टली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे किंवा आपलं अप्लिकेशन जे आहे the infinity सिव्हिलचं ॲप, त्यावरून सुद्धा तुम्ही हे Batch डायरेक्टली परचेस करू शकता फक्त 51 रुपयामध्ये. 23 ऑगस्ट पासून या देखील बॅचची सुरुवात होत आहे. जोरदार तयारी करा, जोरदार अभ्यास करा. ओके, आपल्या सगळ्यांचा इंडिपेंडन्स डे 15 ऑगस्टला, ओके, त्या 15 ऑगस्टच्या इंडिपेंडन्स डे निमित्ताने ओके तुम्हाला एक डिस्काउंट या ठिकाणी 25% फ्लॅट डिस्काउंट आपल्या सगळ्या बॅचेसवरती, ज्या कोणत्या आपल्या बॅचेस आपण लॉन्च केल्या आहेत सगळ्या बॅचेसवरती इंडिपेंडन्स डे या दिनानिमित्त 25% तुम्हाला काय देत आहे, डिस्काउंट देत आहे. डिस्काउंट जर तुम्हाला ग्रॅब करायचा आहे तर लगेच कॉल करा 8686349494 या नंबरवरती. ओके, चालेल. आणखी 3 नंबर तुमच्याकडे आहे, 3 पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.